आज आपण संपत्ती निर्माण करूयात का ॲट एक्सप्रेसवे अशा आशयाने जनतेचा कौल घेतला. त्यामध्ये एकोणनव्वद टक्के लोक म्हणतात होय आणि अकरा टक्के लोक म्हणतात नाही. तर जे शाश्वत म्हणजे स्थिर आणि सदा काल सर्वदा टिकणारा असा रोजगार, त्याला विकास म्हणू शकता तुम्ही, त्याला प्रगती म्हणू शकता, काय म्हणायचं हे तुमच्या हातात आहे. फक्त एकच की हातातोंडाची शेवटी अडचण होऊ नये हा आशय सगळ्यात महत्त्वाचा, की जे हाताला आलेलं आहे, तोंडाला आलेलं आहे ते कुणी हिरावून घेणार नाही ह्या आशयाने. स्ट्राईक लागेल मला म्युझिकचा. ह्या आशयाने आपण संपत्ती निर्माण करूयात का ॲट एक्सप्रेसवेज या आशयाने जनतेचा कौल घेतला होता. एकोणनव्वद टक्के लोक म्हणतायत होय आणि अकरा टक्के लोक म्हणतायत नाही. तर ज्यांना कोणाला याच्यामध्ये समाविष्ट व्हायचं आहे त्याच्यामध्ये दोन पर्याय उपलब्ध आहेत, एक जमीन मालक आणि दुसरा गुंतवणूकदार. जमीन मालकामध्ये असे जमीन मालक ज्यांची स्वतःची जमीन आहे, ती कुठं तर प्रस्तावित जे काही एक्सप्रेसवे आहेत त्या एक्सप्रेसवेच्या ज्या काही विद्यमान मार्गिका आहेत ओव्हरलॅप होणाऱ्या, त्याच्या चारी बाजूला दोन प्रकारचे लोक ह्याच्यात समाविष्ट होऊ शकतात सांगितलं, एक जमीन मालक आणि गुंतवणूकदार. जमीन मालक म्हणजे कुठं तर एक्सप्रेसवेपासून अगदी चौफुल्यापासून अंतर्गत तीस ते चाळीस फुटाच्या रस्त्यापासून तर थेट पंचवीस पन्नास किलोमीटरपर्यंत, कारण का माझ्या अंदाजाने ह्याच्या बाहेर दुसरा चौफुला नसणार आहे. अपवादाने तुम्ही म्हणू शकता की बाबा नाही नाही असं नाही, इथं आम्ही पाहतोय की इथं एवढा डिस्टन्स आहे, तिथं तेवढा डिस्टन्स आहे. ठीक आहे, अगदी तुम्ही तापी नदीच्या उत्तरेकडचा भाग जरी घेतला नंदुरबार वगैरे साईडचा, तर अशा अपवादाने काही परिस्थिती उद्भवू शकतात. अन्यथा अंतर्गत जो भाग आहे तर अशा ठिकाणी सगळे पात्र आहेत. राहिली गोष्ट जो काही आपला ए मध्ये चौफुल्यांलगत व्यापारी संकुल असतील, व्यावसायिक प्रकल्प असतील, बीच्या आशयाने तुमचं मिल्क चिलिंग, कोल्ड स्टोरेज आणि वेअरहाऊसिंग कशासाठी, तर शेती पूरक किंवा जे काही शेतीपूरक व्यवसाय आहेत त्याच्या प्रक्रियेच्या आशयाने किंवा साठवणुकीच्या आशयाने. सीमध्ये ज्यांना शेती नसेल, ज्यांना शेती करायची आवड असेल, त्यातल्या त्यात विशेष करून निर्यातक्षम शेती, तर अशा सर्व गुंतवणूकदारांसाठी किंवा जमीन मालकांसाठी. आणि डी म्हणजे पर्यटन व्यवसाय. मग पर्यटनात तीन प्रकारची पर्यटनं तुम्ही विचाराधीन घेऊ शकता. एक जलपर्यटन, दुसरं कृषी पर्यटन आणि तिसरं प्रामुख्याने तीर्थक्षेत्र पर्यटन. तर या आशयाने ज्या काही तिथं मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी अगदी जागतिक दर्जाचे आपले प्रकल्प असणार आहेत. त्याचे जे आर्किटेक्ट किंवा डिझायनर आहेत हे निश्चितच जगातल्या प्रमुख दहा आर्किटेक्ट डिझायनरपैकी असणार आहेत. उगाच गर्दी असा विषय नसणार आहे, जेणेकरून आपल्या प्रकल्पांमुळं ग्रामीण जो काही आपण शाश्वत रोजगार म्हणजे हातातोंडाची सोय ती घेऊन येणार आहोत.